Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असं एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून एकनाथ महाराज देवाला म्हणताय, देवा तुम्हाला मला ज्ञान द्यायचंय ना, तर भक्ती प्रेमाशिवाय नको दुसरं ज्ञान. त्या भक्तीमध्ये प्रेम हवं, असं ज्ञान द्या की त्या ज्ञानाने मला अभिमान व्हायला नको, अभिमान झाला नाही पाहिजे, असं ज्ञान द्या. मग त्या ज्ञानाने सुखाची, अखंड सुखाची प्राप्ती होईल असं ज्ञान द्या. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, आणि त्या प्रेमाशिवाय समाधान प्राप्त होईल किंवा त्या प्रेमाने समाधान प्राप्त होतं असं ज्ञान मला भक्तीमध्ये द्या. कारण ते प्रेम भक्ती विषयी जे प्रेमाचं ज्ञान आहे ना, त्या प्रेम असं आहे. एकनाथ महाराज म्हणतात की अखंड गोड पेढ्यासारखं, सर्वांगी पेढा गोड ना, तसं भक्तीविषयीचं प्रेमाचं ज्ञान सर्व अंगाने गोड आहे, अति गोड. आणि जाणत्या लोकांनी किंवा संत महात्म्यांनी अनुभवलंय ते. असं भक्ती प्रेमाचं ज्ञान मला द्या, असा खूप छान भावार्थ आहे माऊली अभंगामध्ये. सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. भक्ती प्रेमा विण ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विण ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विण ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझे, अभिमान नित्य नवा तया माझे, प्रेम सुखा दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम विण नाही समाधान, प्रेमा विण नाही समाधान, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. रांडविणे जीवे शृंगार पैकीला, रांडविणे जीवे शृंगार पैकीला, प्रेमा विण झाला ज्ञानी तैसा, प्रेमा विण झाला ज्ञानी तैसा, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. प्रेमा विण नाही समाधान, प्रेमा विण नाही समाधान, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. एका जनार्दनी प्रेम अति गोड, एका जनार्दनी प्रेम अति गोड, अनुभव सुरवाडे जाणतील, अनुभव सुरवाड जाणतील, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. प्रेमा विण नाही समाधान, प्रेमा विण नाही समाधान, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, सुख दे, सुख दे. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली रामकृष्ण हरी.